नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावामध्ये तेजी. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव कुठे मिळाला आहे? नारायणगाव या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नारायणगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव, आजचा टोमॅटो बाजारभाव, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण गेले आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभाव कमी झाले होता, आता टोमॅटो बाजार सुधारले आहे. राज्याचे कृषी मंत्री यांनी स्वतः निलाव केलेला आहे आणि या निलावामध्ये चौदाशे रुपये कॅरेट हा सर्वाधिक बाजारभाव नारायणगाव उपबाजार समितीला यांनी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी सातशे ते चौदाशे रुपये कॅरेटप्रमाणे बाजारभाव आहे. आपण पेपरची बातमी बघू शकता. चौदाशे रुपयाचा बाजारभाव कॅरेटनुसार म्हणजे सत्तर रुपये किलोप्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर कांदा असेल, असे शेतकऱ्यांच्या रिलेटेड जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे हे आपण चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर नवीन नवीन अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजचा जो काही टोमॅटो बाजारभाव आहे हा सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव नारायणगाव या ठिकाणी सत्तर रुपये आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चाळीस, पन्नास, साठ रुपयापर्यंत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे टोमॅटो बाजारभाव एका क्लिकवरती सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. चंद्रपूर या ठिकाणी चारशे दहा क्विंटल अवकल्ले बाजारभाव जो आहे सोळाशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, सोळा ते पस्तीस रुपयाचा बाजारभाव आजचा आपल्याला टोमॅटो बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काय बाजारभावाची परिस्थिती आहे? अहिल्यानगर मार्केटमध्ये तीनशे एक्केचाळीस एक्क्याऐंशी क्विंटल अवकल्ले पाचशे रुपये ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, पाच ते चाळीस रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला बाजारभाव आहे. नारायणगाव मार्केट चौतीसशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहे. आवक जे आहे तीनशे चाळीस क्विंटल, सरासरी बाजारभाव पस्तीसशे सत्तर रुपये आहे. यानंतर पनवेल मार्केट सहा हजार नऊशे क्विंटल अवकल्ले पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला टोमॅटोचा आजचा सरासरी बाजारभाव पस्तीस ते पंचेचाळीस रुपये आहे. पुणे या ठिकाणी चौदाशे तेहतीस क्विंटल अवकल्ले बाराशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी बाजारभाव बारा ते बेचाळीस रुपये प्रति किलो आहे. नागपूर मार्केट सहाशे पन्नास क्विंटल अवकल्ले चाळीस ते पंचावन्न रुपये प्रति किलोचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते पंचावन्न रुपये नागपूर या ठिकाणी. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे tomato market rate. Latest tomato market रेटसाठी चॅनलला नवीन असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.